नमस्कार मित्रांनो, माझे नाव शार्दूल महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय कोकणी शार्दूल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही आज सगळेजण चाललोय वज्रावरती, धबधब्यावरती, आंगोलीला. आणि बघा सगळी कोण कोण आहे बघा माझ्यासोबत. बघा किती जण आम्ही, किती किती सोंगट्यावर आहे तुम्ही. आम्ही एवढे सोंगटे चालले आम्ही वज्रावरती आंगोलीला. कपडे बघा कसं घातलेत स्टाईलमध्ये, एकदम हिरो बनून जायचं आहे.
नाव काय रे ब्लूटूथचं?
ब्लूटूथचं नाव काय माहिती, बघ काय आहे नाव. असं गाणी दणकवून होतो तिकडं, दणकवत एकदम. बघा कुठनं जायचं आहे. हे काय तर 4-5 जण राहिले सोंगटे, त्यांच्यासोबत जायचं आता वज्रावर. काय करायचं आता? धबधब्यावर धबधबा नाही आता पूर्ण. ए कुठं आलं ए, चला ए. अरे हो हरवलं बिरावलं तुझं पाठी. हा अरे येत आहेत ना ते काका, श्रीकांता ते काका येत आहेत. इकडनं जायचं आहे. अरे बाहेर इथे देवांची गाणी कसं लावायला लागला. चला जाऊया पटापट. अय अय सांगते अय. चला इथनं पटापट जाऊया आता. बघा इकडं भारी आहे सीन. दुपारचा टायमिंग आहे दुपारचा. किती वाजले? 3 वाजले असतील ना? 3 वाजले, 3. आणि सगळेजण चालले मस्त वज्रावरती. आमचा बघा पारेवाला असं हातात एकदम डानका घेऊन जाऊ आला कोण आडवा डानकून टाकलं शब्द. चला अरे चिंट पाट टम टम. आमचा पहिला पारा लागतो तो बघा पुढं आहे, त्यामुळे दाखवतो. पारेवाला पारेवाला अख्खी गावची माहिती देईल तुम्हाला. जाऊ जाऊ पटापट. हा बघा पहिला पारा आमचा लागतो तो. आता पाणी जरा कमी आहे, पण पाऊस जर चालू ना लय बेकार एकदम पाणी. जो एवढा पाणी कमी झाला, किती पाणी लय पाणी होता पहिल्यांदा. ऊन पडला बघा. शेवाली बघा कशी झाली. रागाडलो मी जातो इकडनं. रागाडलो रागाडलो. चला जाऊया पटापट एकदम झापूक झुपूक. हा बघा. हा झापूक झुपूक एकदम. रान आहे नुसतं रान जो. हा बघा.
मित्रांनो, आम्ही आता पोचलोय वज्रावरती. हा बघा, पाणी कमी आहे यावेळी, पण जरा पाऊस जरा कमी पडतोय. जरा अजून धबधबा पाहिजे होता पाऊस, जरा दणाकला असता तर बरा वाटला असता. आणि डबका बघा, इथं डबका आहे, चालायला जमत आहे. चला बघा डबका, या डबक्यात आपल्याला आता उतरायचं आहे. बघा बघा, हे लावा ताकद, झापूक झुपूक, झेडक्यू आरती झेडक्यू. ए रित्या, ये काय पकडून काय ठेवला, वाहून जाईल सगळं. ये चला भिजा जाऊया ना. हा पारे घरी आमचा, पारे घरी. हे चला आंघोळी करूया आता पटापट. ये चला आंघोळी करूया, वरती जाऊया ना तिथे. बघा इथे जाणार कुठे? हा बसूया ना. चले चला, मी उतरतोय आता पाण्यात. मोबाईल फाडायचा आम्ही, कॅमेरा फाडायचा. हा रगाडलो रगाडलो, आपटला आपटला रे, आपटला बेकार, आपटला बेकार. रगडायचं मला भीती वाटते मित्रांनो, पाय सरताय जाम. हा दादा, दादा व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, व्हिडिओ व्हिडिओ. मित्रांनो पाय जाम सरकतायत. धाड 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 धाड.
ही काठी घे, चिकन चढतं तिथं बघ मस्त.
इथे ना जातोय थांब.
दादा चाल इथनं गेलो.
ए चला, ए चला, ए भिजायला. पडलो मित्रांनो, लागलाय जोरात.
चला करूया. कॅमेरामॅन झूम करो. कॅमेरामॅन लटक त्याच्यावर.
अर्धा भिजलेलो आहे पण अजून भिजायचा बाकी आहे. हे बघा, ते दोघं जण वरती तिथे गेलेत. आता मी पण जातोय. आबा, मी पण चाललो आता, धप्पू धुप्पू करून जातो. जस पकड, व्हिडिओ कर. तू वरती जातोय तिकडे, अशी इकडे नाही का? चालू चालू.
हे संकेत, घे पकड, व्हिडिओ कर ना.
इकडे, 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 कॅमेरा नाही, इकडे, इकडे, इकडे. चला, वरती.
एवढंच चाललं, पुढे नाही चाललं. एवढंच चाललं. अरे कोपरा उभा राहा, तिथे उभा पाठी जा अजून, टेकून उभास ना. हा, आता काढ. अजून.
आणि जाऊन जोरात
जा रितेश. काय नाही, तिथे चालत चालत जा, चालत चालत. काय तिथे?
वरती हा पण.
हिरवा पकड बोल.
तर मित्रांनो, मस्त की आंघोळ बिंघोळ पण करून आता निघालोय घरात. हे बघा, सगळी जण इकडं आहेत. सगळे धबधब्यावर मस्त वाटला. आंघोळ वगैरे करून आता घरात निघालो. भिजलोय आता, सर्दी बिर्दी होऊ पण शकते, काय सांगू नाही शकत. पाणी गार होता. टपके बिपके जरा मजा केली सो की मग जरा बरा वाटला. मग आता मस्त जाऊन कपडा हात काय सुकलेला काय माहीत, घरात जाऊन आता शिव्या पडणार आहेत. चला जाऊया. मित्रांनो, आता व्हिडिओ संपायचा टाइम झालेला आहे. तर मित्रांनो, आम्ही मस्त की आंघोळ वगैरे पण करून झालं मस्त की. बघा, हे सगळी ओली आहेत. आता आम्ही चाललो घरात, जातो लगेच आता. तर मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलचा बेल आयकॉन दाबा, शेअर करा, सगळ्यांना सांगा आपले व्हिडिओ कसे असतात. तर चला, tata, bye bye, see you. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला.